ऐक ना, हे मी बघते, ते ज्यूसचं तू बघ.
शुअर.
येस.
ओके.
ऐक ना, सगळं होईल ना नीट? हं?
अगं मस्त होईल, एवढा काय विचार करतेय, टेन्शन नको घेऊस.
आमच्या दोघांचीही स्वप्न खूप मोठी आहेत.
आई वडिलांच्या चेहऱ्यावरच्या आनंदापासून ते करिअर मधल्या यशापर्यंत सगळं काही मोठं हवं.
आणि या सगळ्याची सुरुवात झाली स्वतःचं मोठं घर घेऊन. shubham tarangan, जिथे आहेत मोठ्या कार्पेट एरियाची सुंदर घरं.
हेच तर हवं होतं.